व्हिडिओ मिळवण्याकरिता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, kashti_chandrapurमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या आपल्या प्रकल्पाचा विषय आहे पाण्याचे स्त्रोत आणि पाण्याच्या गुणवत्तेचे सर्वेक्षण. चला तर मग सुरू करूया आजच्या मराठी निबंधाला. पाणी म्हणजे जीवन हेची एक सत्य जाण, साऱ्या जीवांचा आधार हेच एक प्रमाण मान. पाणी हे निसर्गाने दिलेली सर्वात महत्त्वाची देणगी आहे. या पृथ्वीवरील सर्व पशुपक्ष्यांचे आणि माणसाचे जीवन हे पाण्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे आपल्याला पाण्याचे महत्त्व जाणून पाणी वाचवणे गरजेचे आहे. जिथे पाणी तिथे प्राणी. मानवाला आपल्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी पाण्याची अत्यंत आवश्यकता भासते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी आपल्याला पावसामुळे मिळते. हे पाणी मानवाला विविध जलस्रोतांपासून मिळते. धरणे, आड, कूपनलिका, ओढा, कालवा, नैसर्गिक तळे, भूगर्भातील पाणी, झरा, सरोवरे यासारखे जलस्रोत पाणी मिळवण्यासाठी वापरले जातात. पाण्याचे अनेक स्थानिक स्रोत आहेत. पाण्याच्या उपलब्धतेनुसार लोक विविध स्थानिक स्रोतांचा वापर पाणी मिळवण्यासाठी करतात. तलाव, विहीर, नदी यासारख्या स्थानिक स्रोतांचा वापर पाण्यासाठी केला जातो. आता बघूया आपण विहीर. पावसाचे पाणी जमिनीत मुरते आणि जमिनीत मुरलेले पाणी मिळवण्यासाठी विहीर खणली जाते. विहिरीतील पाणी कायम टिकून राहते. आड. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी आड खणले जातात. त्याचा घेर कमी असतो. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावामध्ये आड असायचे. नदी व बंधारा. नदीचे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बंधारे बांधले जातात आणि पाणी अडवले जाते. नद्यांचा प्रमुख उपयोग पाण्याचा स्रोत म्हणून होतो. तलाव. कमी पावसाच्या भागात तलाव बांधले जातात. तलाव नद्यांप्रमाणे वाढत नाहीत, परंतु बऱ्याच नद्या त्यामधून वाहतात. धरण. धरणामुळे जास्त प्रमाणात पाणी साठवता येऊ लागले. त्यामुळे कारखाने, वीज निर्मिती, पाणी पुरवठा करणे शक्य झाले आहे.
कूपनलिका. भारत एक कृषीप्रधान देश आहे. येथील शेतकरी सिंचनासाठी भूजलवर अवलंबून आहेत, म्हणून कूपनलिकेचा वापर करतात. शेततळे. भूपृष्ठावरून वाहून जाणारे पाणी साठवून त्यांचा उपयोग जलसिंचनास केला जातो. समुद्र. समुद्र प्रचंड मोठ्या आकाराचे असतात, मात्र समुद्राचे पाणी खारट असते. पाऊस. पाऊस पाण्याचा सर्वात महत्त्वाचा जलस्रोत आहे. पाण्याचा साठा करून ठेवण्यासाठी पाऊस खूप महत्त्वाचा आहे. मानवाकडे पाण्यासाठी एकच स्रोत आहे, तो म्हणजे पाऊस. आता आपण बघूया पाण्याची गुणवत्ता. निसर्गात उपलब्ध असलेल्या पाण्यामध्ये अनेक पदार्थ मिसळले जातात. उदाहरणार्थ, जमिनीवर पोहोचण्यापूर्वी पावसाच्या पाण्यात हवेतील धूळ, जीवाणू, परागकण यासारखे घनपदार्थ आणि कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन यासारखे वायू मिसळतात. जमिनीवरून वाहत असताना तिच्यावरील पदार्थ पाण्यात येतात. जे पाणी जमिनीत मुरते त्यामध्ये मातीतील कार्बनी आणि अकार्बनी पदार्थ विरघळतात. पाण्याची गुणवत्ता ही पाण्याच्या वापरासंबंधातील अतिशय महत्त्वाची बाब आहे. ढोबळमानाने विचार केला असता पिण्याचे पाणी, घरगुती वापरासाठी पाणी, शेतीसाठी उपयुक्त पाणी तसेच कारखान्यासाठी उपयोगात येऊ शकणारे पाणी असे विविधांगी पाण्याच्या गुणवत्तेचे प्रकार लक्षात येतात. अर्थातच या सर्वांमध्येही पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता अत्युच्च असणे आवश्यक आहे. विज्ञानाच्या भाषेत पाण्याची गुणवत्ता तीन प्रकारात मोडते. पहिली आहे भौतिक गुणवत्ता, दुसरी आहे रासायनिक गुणवत्ता आणि तिसरी आहे जैविक गुणवत्ता. रंग, गंध, चव आणि तापमान हे घटक भौतिक गुणवत्ता दर्शवितात. थंड व गोड पाणी प्यायल्याने समाधान मिळते, तर खारट पाणी तसेच दर्पयुक्त पाणी चित्त विचलित करते व समाधानसुद्धा मिळत नाही. रंगहीन पाणी शुद्धतेचे आणि प्रसन्नतेचे द्योतक आहे. रासायनिक गुणवत्ता धन आणि ऋणभार आधारित अणुरेणू अथवा रासायनिक पदार्थामुळे स्थापित होत असते. जैविक गुणवत्ता पाण्यातील विषाणू व इतर जीवजंतूसाठी आवश्यक असलेल्या प्राणवायूच्या मात्रेशी संबंधित असते. वर दिलेल्या तीनही गुणवत्ता प्रकारात त्यांचे अपेक्षित योग्य प्रमाण व जास्तीत जास्त मर्यादा याचे परिणाम डब्ल्यू एच ओ आणि ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड अशा दोन नामांकित संस्थेचे मानक आपण उपयोगात आणतो.
पाण्यातील विरघळलेल्या भौतिक आणि रासायनिक पदार्थाच्या टक्केवारीवर पाण्याची गुणवत्ता अवलंबून असते. ज्यावेळी हे पदार्थ ठराविक मात्रेपेक्षा जास्त प्रमाणात पाण्यात मिसळलेले असतात तेव्हा पाण्याची गुणवत्ता घसरली असे समजले जाते. सर्व वापरांसाठी पाण्याची गुणवत्ता सारखी असण्याची आवश्यकता नाही. गुणवत्ता असलेले पाणी सजीवांच्या म्हणजेच मानव, प्राणी आणि वनस्पती यांच्या योग्य वाढीसाठी उपयुक्त असते. शुद्ध पाण्याचे नवे तंत्र, सुखी जीवनाचा हाच खरा मंत्र. माणूस हा संवेदनशील प्राणी असल्यामुळे त्याला लागणारी पाण्याची गुणवत्ता जास्त असावी. पण त्याचबरोबर वनस्पतीला, जमिनीला मिळणारे पाणीही बऱ्याच प्रमाणात शुद्ध असावे. यंत्रांना दिले जाणारे पाणी तुलनात्मकदृष्ट्या कमी गुणवत्तेचे असले तरी चालते. उदाहरणार्थ नागपूरला कोराडी विद्युत प्रकल्पात यंत्रे थंड ठेवण्यासाठी नागपूर शहरातील सांडपाणी थोडे शुद्ध करून वापरले जाते. ही सुद्धा जबाबदारी आपली, प्रदूषणमुक्त असो दुनिया आपली. प्रदूषित पाणी पिण्यामुळे विविध विकारांना सामोरे जावे लागते आणि रासायनिक प्रक्रिया करून पाण्याची गुणवत्ता वाढविता येते. निसर्ग आणि मानव या दोघांमुळेही पाणी प्रदूषित होते. आधीच जलसाठे मर्यादित आहेत आणि त्यातही जर प्रदूषण झाले तर पाण्याची उपलब्धता आणखी कमी होते. उदाहरणार्थ मुंबईतील पवई तलाव. आजची बचत हाच उद्याचा आधार, भूजल संवर्धनाचा आता करूया निर्धार. पाणी गढूळ असेल तर रोगजंतू वाढण्यास वाव राहतो. सामू कमी जास्त झाल्यास शरीरातील जीवरासायनिक क्रिया योग्य रीतीने पार पडत नाही. जडपणा वाढल्यास अन्न शिजवण्यासाठी वेळ लागतो. साबणाला फेस येत नाही. कपड्यांवर व भांड्यांवर डाग पडतात. लोह व मॅंगनीज यांची मर्यादा ओलांडल्यास जठरात व्रण निर्माण होतात. फ्लोराईडमुळे दातांना ठिपके पडतात. हाडांचे विकार होतात. फॉस्फेटमुळे शैवाले व इतर पाणवनस्पती वाढून पाण्याची प्रत खालावते. नायट्रेट जास्त झाल्यास ब्ल्यू बेबीसारखा रक्ताभिसरणाचा जीवघेणा आजार होतो. आर्सेनिकमुळे कातडीचा किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. जीवाणू आणि विषाणू यांची मर्यादा वाढल्यास टायफॉईड, अतिसार, हगवण, कॉलरा, कावीळ, पोलिओ यासारखे रोग वाढतील. कृमी आणि किटाणूमुळे पोटामध्ये जंत होणे, मलेरिया, फिलेरिया इत्यादी रोगांच्या समस्येत वाढ होईल. म्हणूनच म्हणतात, पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न, पाणी वाचवण्याचा करा प्रयत्न. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.